नमस्कार, बुलेटिनमध्ये एक मोठ्या बातमीनं आपण सुरुवात करतोय. मुंबईतील बोट अपघात प्रकरणामध्ये नवीन माहिती समोर आलेली आहे. नीलकमल ही बोट बुधवारी गेटवे ऑफ इंडियाजवळ समुद्रात बुडाली. या अपघातामध्ये 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यातील 3 जण हे नौदलाचे आहेत, 10 नागरिक आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. नीलकमल या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीनं धडक दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. नौदलाच्या बोटीला नवीन इंजिन लावलं होतं, त्या इंजिनची चाचणी घेतली जात होती आणि त्या चाचणीच्या वेळी इंजिनमध्ये बिघाड झाला आणि बोटीवरील ताबा सुटला. त्यानंतर भरधाव असणारी ही बोट नीलकमल बोटीवर आदळली आणि अपघात झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे. एक महत्त्वाची माहिती समोर येते. 3 नौदलाचे अधिकारी होते जे मृत झालेले आहेत आणि 10 नागरिक होते जे मृत झालेले आहेत. मुंबईतील बोट दुर्घटनेमध्ये एकूण 13 जणांचा मृत्यू झालाय आणि बातमी आता जी समोर येते ती अशी की नवं इंजिन होतं आणि त्या इंजिनची चाचणी सुरू होती, मात्र त्या इंजिनमध्ये अचानक बिघाड झाला आणि त्यामुळे बोटीवरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात घडलाय.
करंजा येथे जी दुर्घटना घडली आहे याचा शोध आणि तपास अजूनही सुरू आहे. या मुंबई पोलिसांच्या बोटी आहेत, पंचगंगा या बोटीचं नाव आहे. येलो गेट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत या दोन्ही बोटी येतात. साधारणपणे 4 ते 5 आणि 12 नॉटिकलपर्यंत पोलिसांची हद्द असते, त्याच्या पुढे कोस्टगार्ड आणि 200 नॉटिकलच्या पुढे नेव्हीची हद्द असते. तपास सुरू आहे. पोलीस जे आहेत यंत्रणा ते अजूनही या सगळ्या घटनेचा तपास करतात. त्यामुळे बोटीतून या स्पीड बोटी ज्या आहेत त्या मुंबई दिलेल्या मुंबई पोलिसांच्या त्या घेऊन आता पोलीस जे आहे ते ज्या ठिकाणी दुर्घटना घडली आहे तिथे पुन्हा जातील, कारण का शेवटी हा संपूर्णपणे तपासाचा भाग आहे. त्यामध्ये दुर्घटना कशी घडली, का घडली, त्याच्या मागची कारणं काय आहेत, भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, या सर्व गोष्टीची शहानिशा करण्याकरता त्याच पद्धतीनं या सर्व गोष्टी ज्या आहेत या प्रामुख्यानं समोर आणण्याकरता तपासामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नमूद कराव्या लागतील आणि त्या दृष्टीनं पोलीस जे आहेत ते आपलं काम करतायत, तपास जो आहे ते करत आहेत. येलो गेट पोलीसचे सिनियर PI जे आहेत पाटील साहेब, ते आत्ताच या बाजूच्या बोटीमध्ये आपण तिथे पाहिलं तर ते तिथे जातात आणि लाईफ जॅकेट घालतायत. तर ही पंचगंगा आहे, मुंबई पोलिसांची बोट आहे, ती दुसरी मुंबई पोलिसांची बोट आहे. अशा अनेक बोटी ज्या आहेत त्या मुंबई पोलिसांना दिल्या जातात. सागरी पोलीस म्हणून येलो गेट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा संपूर्ण भाग येतो. फार मोठा पार्ट जो आहे किंवा फार मोठा सागरी तट जो आहे येलो गेट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो आणि यामुळेच जर कोणती दुर्घटना घडली किंवा एखादा तपास कार्य करत असेल समुद्रामध्ये, विशेष करून <clears throat> ज्या याच्यामध्ये बेकायदेशीर बोटी आलेल्या असतात किंवा बेकायदेशीर कर्मचारी आलेले असतात किंवा कुठली दुर्घटना घडली, जशी काल दुर्घटना घडली तशी दुर्घटना असेल, विविध पद्धतीच्या ज्या घटना घडतात त्यावेळेस त्या संपूर्ण घटनांचा शोध घेण्याकरता अशा पद्धतीनं पोलीस जे आहेत ते स्पीडबोटच्या माध्यमातून प्रवास करून या सागरी ठिकाणी तपास करत असतात. तर जी नीलकमल बोटला जी टक्कर दिली गेली त्या बोटीतून जी दुर्घटना घडली त्याचा तपास करण्याकरता पोलीस जे आहेत ते आता या स्पीडबोटच्या माध्यमातून जात आहेत. काल देखील दिवसभर या स्पीडबोटी ज्या आहेत या दिसत, ही बघा ती तिथं सिनियर PI जे आहेत येलो गेट पोलीस स्टेशनचे, ते येलो गेट पोलीस स्टेशन जे आहे तिथे आता त्यातले सिनियर PI जे आहेत ते आता चाललेले आहेत आणि तिथून पुढे जाऊन तपास ज्या ठिकाणी आता बोट आहे तिची काय परिस्थिती आहे किंवा तिला बाजूला केलं गेलंय का, बाजूला केल्यानंतर दुसऱ्या ज्या प्रवासी बोटी आहेत त्यांना तिथून प्रवास दिला जाईल का, या अनेक असे मुद्दे आहेत त्याच्याकरता मागे तिथे बसलेले आहेत yellow gate police station senior PI. आणि ही सगळी दुर्घटना जी आहे त्या दुर्घटनेच्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन तपास करण्याचं काम जे आहे ते पोलीस करतायत. साधारणपणे जर आपण पाहिलं तर ही सगळी घटना घडल्यानंतर मुंबई पोलीस, नेव्ही यांच्या अंतर्गत एक टीम तयार करून ही संपूर्णपणे हा तपास जो आहे तो केला जातोय आणि त्यासाठीच बरीचशी मंडळी जी आहेत पोलिसांची आणि नेव्हीची जे अधिकारी आहेत हे सगळे या सगळ्या तपासामध्ये समाविष्ट आहेत. तपासामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर येतीलच. इंजिनचं टेस्टिंग सुरू होतं, अपघात घडला तर त्या चॅनलमध्ये त्या बोटचा स्पीड, त्याच पद्धतीनं तिथून होणारी प्रवासी वाहतूक याचं नियोजन आधी केलं गेलं नव्हतं का, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तपासामध्ये समोर येतीलच आणि त्यातूनच पुढच्या दुर्घटना ज्या आहेत किंवा पुढे अशा घटना घडू नयेत याकरता काय काळजी घेतली पाहिजे हे देखील यातून धडा घेण्यासाठी आहे आणि त्या सगळ्या नियमावली जी आहे त्या पुन्हा नव्यानं लागू होतील. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह अजित मांढरे, News18 Lokmat, Mumbai.